नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाई तालुक्यामध्ये शेत कोणता सॉरी जावळी तालुक्यामध्ये शेते गावामध्ये.
जावली तालुका, जावली तालुका,
शेतेगावचे प्रगतशील शेतकरी इथं आहेत. सरांचं नाव
बापूसाहेब बाजीराव भिलारे.
बापूसाहेब बाजीराव भिलारे हे प्रगतशील शेतकरी ह्या शेतेगावचे आहेत. तर ह्या गावामध्ये आलो इथं ह्या गेल्या पाच महिन्यापूर्वी आपल्या बायोड्रीमचे प्रोडक्ट साहेबांनी आपले प्रोडक्ट वापरले होते, तर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू, कारण आपण त्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आणि हे जर बघितलं तर हे ऊस जी तुम्ही बघताय हे तुम्हाला वाटेल की हे लागण आहे, पण हे लागण नसून हे खोडवा आहे. आणि जानेवारी पंधराला हे तुटलेलं आहे. पंधरा नंतर आपल्या बायोड्रीम ह्या प्रोडक्टची ह्याच्यावरती ट्रीटमेंट केलेली आहे. मग कशा पद्धतीने आपल्या बायोड्रीमच्या प्रोडक्टचा वापर केला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. नमस्कार साहेब, तुमची ओळख, तुमचं गाव सांगा आणि आपल्या बायोड्रीमच्या प्रोडक्टची कशा कशा पद्धतीनं ह्याला वापर केला ते पण आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्ते. नमस्ते शेतकरी बांधवांनो, मी बापूसाहेब बाजीराव भिलारे, शेतेगाव, जावली तालुक्यातील, आणि मी शहात्तरपासून या ऊस शेतीत आहे. यावर्षी पाटील साहेबांची माझी भेट झाली आणि बायोड्रीम प्रोजेक्ट प बायोड्रीमचे औषधं वापरण्याबाबत आम्ही चर्चा केली. अर्थात मी ही सहजासहजी मान्य केलं नव्हतं, परंतु एक ट्रायल बेसिस आज माझा हा ऊस जो आहे हा एक एकरच्या ऊसाला मी हे प्रॉडक्ट घेतलेलं आहे आणि याचबरोबर दुसरा एक एकर मी विदाऊट प्रॉडक्टचा वापरलेला घेतलेला आहे. तर जी साहेबांनी औषधं दिली होती त्यामध्ये त्याच्या ज्या ट्रीटमेंट दिल्या होत्या की ड्रिचिंग किती वेळा करायचं, फवारणी किती वेळा करायची, तर मला वाटते आपली तीन फवारण्या आणि दोन ड्रिचिंग मी केलेली आहेत. त्यामध्ये औषधं साहेबांनी दिलेली सेंद्रिय खतं हे औषधं एक नेक्सा टीम, नंतर ग्रो आणि एच एफ आणि नेक्स्ट हंड्रेड ही चारही औषधं त्यांनी दिलेल्या शेड्यूलप्रमाणे मी वापरलेले आहेत आणि त्या औषधांचा रिझल्ट आज आपल्यासमोर इथं दिसतोय.
नेक्सा स्टीम स्टीम एच एफ आणि नेक्स्ट हंड्रेड.
हा माझा खोडवा जानेवारीपासून माझी ट्रीटमेंट सुरू झाली. पंधरा जानेवारीला मी स रान साफ करून पहिलं पाणी दिलं आणि त्यानंतर साधारण एक महिन्यानं म्हणजे फेब्रुवारीमध्ये मला ही औषधं वापरायला मिळालेली आहेत आमची चर्चा झाल्यानंतर. तर आज हा पाच महिन्याचा खोडवा ऊस आहे आणि त्याची वाढ आपल्याला आता या ह्याच्यात दिसते ते एक मोबाईलमध्ये.
म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही साहेब सांगा, म्हणजे किती कांड्यावरती पेर आणि एका ठोंब्याला ऊस किती आहे ही पण मोजून दाखवा आपल्या शेतकरी बांधवांना, म्हणजे सर्वांना आपल्या लक्षात येऊन जाईल.
<laughs> हा हा चालेल चालेल चालेल. हा,
एवढा अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. हा, मोजून दाखवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस.
म्हणजे बघितलं तर एका ठोंबाला जवळजवळ सदतीस पेक्षा जास्त ऊसाची संख्या इथं आलेली आहे आणि नुसती संख्या नाही वाढलेली तर ऊसाची तर जाडी पण बघू शकता आणि ऊसाचं पेरं पण बघू शकता, एका इथं पेक्षा इथं पेरं पडलेलं आहे. एवढं जबरदस्त अप्रतिम असा इथं अं, भिलारे साहेबांना अप्रतिम असा इथं रिझल्ट आला आणि तो पण फक्त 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 पाच महिन्यामध्ये, म्हणजे पंधरा जानेवारीला तिने पहिलं पाणी दिलं. आज जर बघितलं तर सोळा जून आहे, सॉरी सतरा जून आहे आज, सतरा जून म्हणजे जवळजवळ बरोबर पंधरा पाचच महिने झालेले आहेत आणि पाच महिन्यामध्ये अप्रतिम असा इथं रिझल्ट आलाय.
हा, सतरा जून आहे, पाचच महिने, बरोबर पाच महिने.
तुम्ही इकडे पण प्लॉट बघू शकता, ऊसाचं पान बघू शकता, इकडे पण इकडे पण दाखवा सर, तिकडे पण त्या साईडला. म्हणजे फक्त एकच ठोंब नाही तर अशी सगळी ठोंब जवळजवळ तीस ते चाळीस, तीस ते पस्तीस पेक्षा जास्त ऊसाची संख्या एका ठोंबाला आहे. तर मला सांगा भिलारे साहेब, तुमचं लागणीचं उत्पादन किती निघालं होतं ह्या क्षेत्रामध्ये,
हा, लागणीचं माझं सगळं उत्पन्न यामध्ये शंभर टनाचं निघालं होतं.
किती टन निघालं होतं?
म्हणजे टोटल माझे जे दोन्ही प्लॉट आहेत त्याचे एकत्र ऊस गेल्यामुळे तो काही वेगळे वेगळे कळत नाही.
बरं,
परंतु आज अशी मला आशा निर्माण झाली की ह्या आपल्या एका प्लॉटचं जवळजवळ पंधरा टक्के उत्पादन वाढून निघणार आहे.
अरे वा, म्हणजे ह्या एका प्लॉटमध्ये आपल्या बायोड्रीमच्या तीन फक्त फवारण्या घेतल्या आणि दोन आळवण्या घेतल्या, तर त्याच्यामुळे त्यांचं पंधरा ते वीस टक्के उत्पादन खोडव्यामध्ये वाढेल असा त्यांचा अंदाज आहे.
हा, आणि दोन
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही भिलारे साहेब काय सांगाल?
हा, सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, आपले आपण शेती करतो, भांडवल टाकतो, परंतु योग्य भांडवल टाकून त्याचे योग्य रिझल्ट येणं हा आज आपल्याला ग हे ही बाब आपल्या गरजेची आहे. जर आपल्याला नेमक्या कमी खर्चात आणि जादा उत्पन्न येत असेल, आपलं पीक समाधानकारक येत असेल, पीक समाधानकारक का म्हणायचं तर ज्यावेळी आपण एक ही मेहनत करतो, काम करतो आणि त्या शेताकडे जातो त्यावेळी ते जर रिझल्ट आले त्या पिकाला, तर आपण केलेल्या श्रमाचं सार्थक होतं, समाधान वाटतं आणि आपलं उत्पन्न वाढून मिळतं.
अच्छा, म्हणजे समाधान वाटतं.
त्याचप्रमाणे काय असतं, थोड्याशा याला काटेकोरपणा ठेवावा लागतो आपल्याला. म्हणजे औषधं दिलेत, मग मी वापरले, ड्रिचिंग माझं केले, परंतु जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे काटेकोरप्रमाणे आपण या ट्रीटमेंट वापरल्या पाहिजेत तर रिझल्ट येतील. हलगर्जीपणानं रिझल्ट येणार नाहीत.
बरोबर.
त्याचप्रमाणे एक आहे की आपण जी नेहमी जोपासना करतो आपल्या पिकाची, ही जोपासना आपल्याला केलीच पाहिजे. केवळ औषधं वापरली म्हणून बाकी सगळं जोपासना करायची, बगल द्यायची हा विषय नाही.
बरं, म्हणजे सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे,
आपल्या ज्या खतं म्हणा किंवा पाणी म्हणा, जी काय आपण आधी देणार आहे, आता खताचं प्रमाण कमी होतं, आपण पाटील साहेब सांगतात त्याप्रमाणे शिफारशीप्रमाणे खतं कमी करून देऊ शकतो, पण जी इतर मशागती आहेत, पाणी आहे, तण काढणं आहे, स्वच्छता प्लॉटचे आहे, हे आपल्याला वेळेवर केलं पाहिजे आणि तरच आपल्याला हे रिझल्ट येतील.
हे वेळेवरती झालं पाहिजे, होणं गरजेचं आहे.
आणि हे सर्व शेतकरी बांधवांनी, म्हणजे मी आता हा प्रयोग म्हणून घेतलेला आहे आणि प्रयोगात मला रिझल्ट आलेले आहेत. माझ्या अजूनही तीन एकराचा ऊस आहे, परंतु मी सगळ्याला घेतलेलं नाही, का तर मला यांचा रिझल्ट बघायचा होता, तर मला रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळे मी आता इथून पुढे बाय प्रोडक्ट ह्यांची वापरणारच आहे. आणि आपणालाही पण विनंती आहे की आपण आपल्याला जर शेतीत सुधारणा पाहिजे असेल, आपल्याला ज्यादा उत्पन्न पाहिजे असेल तर आपण ही प्रॉडक्ट वापरायला हरकत नाही आणि याचा फायदा आपल्याला निश्चित होणार आहे. पाटील साहेब, आपण जे आम्हाला ही एक दिशा दाखवली याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
<laughs> आभार आहे, आभार आहे. मला सांगा भिलारे साहेब, तुम्हाला हे औषध दिल्यानंतर आमच्या कंप बायोड्रीम कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत ह्या भागातले मधुकर पोपळे सर, तर हे तुम्हाला वारंवार प्लॉटवरती वगैरे सर्व्हिस वगैरे देत होती का?
हा, ते आपल्याला जी सर्व्हिस आहे, जे शेड्यूल तुम्ही केलं आहे, एक फवारणी झाली की त्यांची व्हिजिट, आळवणी झाली की एक व्हिजिट, पुढची फवारणी काय घ्यायची हे त्या व्हिजिट नंतरच ते सांगतात. त्यामुळे आपल्याला असं काळजी करायचे कारण नाही की बाबा मी आता काय करू काय करू.
अच्छा, बरोबर.
तर ते एक आपली फवारणी झाली, एक ड्रिचिंग झालं की आपल्या प्लॉटला व्हिजिट करतात. मग पाटील साहेब येतील किंवा पोपळे साहेब येतील, त्यावेळी आपल्याला त्या मात्रा म्हणजे औषधाची मात्रा सांगतात, कशा पद्धतीने ट्रीटमेंट करायची ते पण सांगतात. त्यामुळं तशी अडचण यात काही बाकीची येत नाही. फक्त त्यांनी सांगितलेल्या शेड्यूलप्रमाणे आपल्याला काम केलं पाहिजे.
धन्यवाद. म्हणजे मला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की बायोड्रीमचे जे काही प्रतिनिधी आहेत ते फक्त औषध देत नाहीत, तर प्रत्येक ड्रिंचिंगला, प्रत्येक फवारणीला प्लॉटवरती जाऊन व्हिजिट देतात आणि त्या त्या परिस्थितीनुसार फवारणी द्यायला सांगतात. आणि म्हणून खरं तर आज इथं बरेचसेच आपले बायोड्रीमचे रिझल्ट अप्रतिम असे यायला लागलेले आहेत. आणि ह्या हा जर भाग जर बघितला तर पूर्णपणे कोकण एरियामध्ये पडतो. पावसाचं प्रमाण इथं प्रचंड खूप जास्त असतं, तरी पण खूप चांगल्या पद्धतीनं ही जसं कंपनीने सांगितलं तसं भिलारे साहेबांनी ट्रीटमेंट केली या एका एकरावरती आणि आज इथं तुम्ही बघताय असं अप्रतिम असा इथं रिझल्ट आलाय. तर आपल्या बायोड्रीमच्या प्रोडक्टचा वापर योग्य पद्धतीने केला आणि खूप चांगले रिझल्ट आणले, त्याबद्दल मी भिलारे साहेबांचं कंपनीतर्फे मी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.